नमस्कार मंडळी, yogu's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आता जो पदार्थ करणार आहोत, आज जो पदार्थ करणार आहोत तो आहे बटर मटण खिमा. अतिशय चमचमीत चटपटीत असा मस्तपैकी बनपाव वगैरे बरोबर खाता येतो, सगळ्यांना आवडतो. चला तर मग पाहूयात मटण बटर खिमा. चला, बटर मटण खिमा यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. हे पहा, हा अर्धा किलो मटण खिमा आहे, हा मटण मसाला आहे, हा धणेपूड आहे, हे आहे बटर, हळद, दोन छोट्या साईजचे कांदे बारीक कापून घेतलेले, दोन छोटे टोमॅटो बारीक कापून घेतलेले, हा आहे गरम मसाला, हा आहे घरगुती मसाला आणि हे आहे तेल, आलं लसूण पेस्ट, तूप, दही, चवीनुसार मीठ. तर मंडळी, अशा रीतीनं बटर मटण खिमा याचं हे साहित्य आपण पाहिलेलं आहे. आता कृती पाहूयात. चला तर मग सर्वप्रथम आपण जो हा मटण खिमा आहे तो छानपैकी मॅरिनेट करून घेऊयात. हे पहा, सर्वप्रथम हे दही, हे संपूर्ण दही आपण ह्याच्यामध्ये आता छानपैकी घालणार आहोत. हे पहा, याच्यानंतर आलं लसूण पेस्ट ही संपूर्ण घालणार आहोत. हे पहा, आता मीठ घालणार आहोत आपल्या चवीनुसार. हे पहा, असं पसरवून घालायचं. आणि आता हळद घालणार आहोत. हे पहा, हळद आपण हा छोटा चमचा अशी पसरवून घालत आहोत. आता हे तूप, हे पण असं छानपैकी फिरवून ह्यात संपूर्णपणे घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. हे पहा, अशा रीतीनं. आता ह्याच्यात आपण लाल मसाला सुद्धा घरगुती टाकत आहोत, दोन चमचे छोटे. आणि आता आपण हे छानपैकी असं मिक्स करून घेऊयात.
आता हे आपण वीस मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर मंडळी, सध्याचं युग हे फार फास्ट आहे, त्यामुळे फास्ट रेसिपी होण्यासाठी आपण काय करतो आहोत तर कुकर, हे पहा, या कुकरमध्ये आपण ही रेसिपी करणार आहोत, शिजवून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण हे छानपैकी असं तेल पसरवून घेत आहेत. हे पहा, छानपैकी भरपूर बटर टाकायचं म्हणजे छान ते शिजतं. छानपैकी तेल आणि बटर हे एकत्र आपण तापवून घेत आहोत आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. मंडळी, बटरची स्वतःची एक वेगळी टेस्ट असते मंडळी, ती वेगळी लज्जत वाढवते. आणि आता आपण कांदा ह्यात परतून घेत आहोत. हे पहा, या बात मस्त सारा खमंग खरपूस लालसर असा कांदा आपण परतून घेत आहोत. आता मंडळी आपण ह्यात दोन छोटे चमचे मीठ टाकून घेत आहोत चवीपुरतं. हे पहा, पुन्हा एकदा ढवळून घेऊयात. तीन टोमॅटो आपण यात परतून घेत आहोत. हे पहा, आता मंडळी सगळे मसाले ह्यात आपण फोडणीसाठी घालायचे आहेत. हळद घालतो आहे एक छोटा चमचा, हा गरम मसाला दोन छोटे चमचे, धणे पावडर दोन छोटे चमचे, हा घरगुती मसाला दोन छोटे चमचे, हा मटण मसाला दोन छोटे चमचे. आणि आता छानपैकी आपण हे सगळं मिश्रण ढवळून घ्यायचं मंडळी. हे पहा, छानपैकी सगळं हे एकजीव व्हायला हवं, म्हणजे त्या खिम्याला मस्तपैकी सगळ्या मसाल्यांची चव लागेल. तर अशा रीतीने मंडळी आपण सगळे मसाले टाकून छानपैकी कांदा टोमॅटो आपण परतून घेतलेला आहे बटर घालून. आता आपण हा जो खिमा आहे जो आपण मॅरिनेट करायला ठेवला होता वीस मिनिटे, तो आता आपण ह्यात हळूहळू घालत आहोत. हे पहा, हा छानपैकी हलवूयात. या बात, हे पहा, वाह काय घमघमाट सुटलाय मंडळी, काय सांगू. वा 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 वा, काय सुगंध. या सुगंधामुळे तोंडाला पाणी सुटतं मंडळी. वा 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 वा. थोडंसं सरभरीत होण्यासाठी, रस्सेदार होण्यासाठी थोडंसं आपण पाणी यात घालायचं आहे. हे पहा, अर्धा ग्लास पाणी मी ह्यात घातलेलं आहे. तर पुन्हा हे जरा ढवळून घेऊयात, म्हणजे शिजायला छानपैकी. हे पहा, पुन्हा एकदा छानपैकी हे ढवळून घ्यायचं आहे. ज्याने त्याने आपापल्या चवीनुसार कमी तिखट, जास्त तिखट, मध्यम तिखट असं आपण करून घ्यायचं आहे. तर मंडळी छानपैकी सगळे मसाले त्यात टाकून छानपैकी आपण ढवळून घेतलेला आहे. थोडंसं सरबरीत राहण्यासाठी पाणी घातलं आणि आता आपण सात शिट्ट्या, किती सात शिट्ट्या घेणार आहोत. ये ढक्कन लगा दे बडू, ढक्कन, ए ढक्कन ढक्कन लगाना. आता मीडियम आचेवरती हे बघा, थोडा हा मी गॅस वरती केला. मध्यम आचेवरती आता आपण सात शिट्ट्या घेत आहोत. तर मंडळी आता सात शिट्ट्या झालेल्या आहेत. आपला खिमा तयार झालाय की नाही ते पाहूयात. बटर मटण खिमा. आणि आता याला गार्निश करण्यासाठी आपण एक छानपैकी कोथिंबीर याच्यावरती पेरायची आहे. हे पहा मंडळी, जर समजा तुम्हाला घट्ट हवा असेल तर घट्ट ठेवू शकता आणि थोडं रस्सेदार ठेवायचं असेल, रसरशीत ठेवायचं असेल तर तुम्ही रसरशीत सुद्धा ठेवू शकता. तर आता butter mutton keema ready to serve. चला मंडळी, तर मंडळी अशा रीतीनं आपल्या yogu's kitchen मधला बटर मटण खिमा तयार झालेला आहे. आपण जरा टेस्ट करूयात का? तोंडाला पाणी सुटले माझ्या. वा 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 वा, हे छानपैकी बनपा हवेत बरोबर खायला. वा, एकदम लज्जतदार, चविष्ट, झणझणीत, एकदम तिखटही नाही आणि सपकही नाही, असं मध्यम.
मंडळी, काय सांगू तुम्हाला, काय चव झाली. तर मंडळी, असा झणझणीत बटर मटण खिमा तुम्ही तुमच्याकडे करून पहा, इतरांनी सांगा. आणि म्हणूनच हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, कमेंट करा. खात राहा, सुखात राहा. Yogu's kitchen butter mutton keema.